रामराम शेतकरी मित्रांनो, काल कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेले आहेत. तर मित्रांनो, पाहूयात मार्केटमधील स्थिती नेमकी कशी आहे. मित्रांनो, कांद्याचे आगार असलेल्या नाशिक जिल्ह्यासह अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, धुळे व छत्रपती संभाजीनगर येथील लाल कांद्याची आवक दुपटीने वाढली आहे. परिणामी नाशिकच्या कांद्याची लाली एका आठवड्यात उतरली असून भाव प्रति क्विंटल 1000 रुपयांनी कमी झाला आहे. सद्यस्थितीत 2,500 ते 3,000 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळत आहे. गेल्या आठवड्यात 4,000 ते 4,500 रुपयांनी लाल खरीप कांद्याची विक्री ही सुरू होती. आवकही मर्यादित प्रमाणात असल्यामुळे कांद्याचे दर टिकून होते. एका आठवड्यात लाल कांद्याची आवक दुपटीने वाढली आहे. केवळ नाशिक जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यामध्येच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा व उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामधील कांदा बाजारात विक्रीसाठी दाखल होत आहे. लाल कांद्याची साठवण क्षमता फार कमी असते, त्यामुळे काढणीनंतर 8 दिवसाच्या आत विक्रीसाठी हा कांदा बाजारात आणला जातो. लासलगाव बाजार समितीत 2 टप्प्यात कांद्याचे लिलाव होत आहेत. शुक्रवारी सकाळच्या टप्प्यात 13,500 क्विंटल कांद्याची आवक झाली, तर दिवसभरात 27,430 क्विंटल आवक नोंदवण्यात आली. त्याला साधारणतः 1,500 ते 4,000 रुपये प्रति क्विंटल म्हणजे सर्वसाधारणपणे 3,250 रुपये इतका भाव हा मिळाला होता. राज्यातील इतर बाजार समितीमध्ये यावरून भाव निश्चित होत असल्यामुळे त्यापेक्षा कमीच भाव शेतकऱ्यांना मिळतो. एका आठवड्यात कांद्याची आवक वाढल्याने दरात साधारणतः 1000 रुपयांची घसरण झाली. यापुढे आवक अधिक वाढत राहिल्यास दर अजून घसरण्याची शक्यता आहे. मित्रांनो, कांद्यावर अजूनही 20% निर्यात शुल्क कायम आहे, त्यामुळे कांदा निर्यातीला अडथळा निर्माण झाला आहे. निर्यात खुली केल्यास कांद्याचे दर टिकून राहण्यास मदत होईल. श्रीलंकेने आयात शुल्कात 20% कपात केल्यामुळे नाशिकचा कांदा निर्यात होण्यास श्रीलंकेमध्ये सुरुवात झालेली आहे. कांद्याची आवक वाढत चालल्याने भावात घसरण सुरू झाली आहे. केंद्र सरकारने निर्यात खुली केली तरच दर टिकून राहतील, अन्यथा शेतकऱ्यांना मातीमोल भावाने कांदा विक्री करावा लागू शकतो, असं मत भारत दिघोळे, अध्यक्ष, कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांनी व्यक्त केलेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.